नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यामध्ये सामना होणार आहे. या सामन्याची ड्रीम इलेव्हन प्रिडिक्शन आपण करणार आहे. आपल्याला ड्रीम टीममध्ये आपल्याला कोणाला घ्यायचे, कोणाला व्हाईस कॅप्टन, कोणाला कॅप्टन, ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला घ्यायचे, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया हा सामना कोणत्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे, तेथील पिच कसे आहे. मित्रांनो, हा सामना सवाई मानसिंग स्टेडियम जयपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंगला अनुकूल आहे आणि दुसऱ्या इनिंगमध्ये ते पिच स्लो होते आणि स्पिनर्सला मदत मिळते. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोअर एकशे पन्नास एकशे साठ आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे चौदा झाला होता. सर्वात कमी टोटल एकोणसाठ. टोटल मॅचेस पंचावन्न खेळवले गेले आहेत त्या ग्राउंडवरती. बॅटिंग पहिली करणारी टीम वीस मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम पस्तीस मॅचेस जिंकली आहे. तर कॅप्टन टॉस जिंकून पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेईल. आपण पाहूया त्या ग्राउंडवरती खेळवल्या गेलेल्या मॅचेसचे रेकॉर्ड. अठ्ठावीस मार्चला राजस्थान रॉयल्स आणि दिल्ली कॅपिटल्स यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये राजस्थानने पहिली बॅटिंग करताना एकशे पंच्याऐंशी धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम एकशे त्र्याहत्तर धावा करू शकली. राजस्थानने हा सामना बारा रन्सने जिंकला होता. राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स चोवीस मार्च दोन हजार चोवीसला सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये राजस्थानने पहिली बॅटिंग करताना एकशे त्र्याण्णव धावा केल्या होत्या. लखनौ सुपर जायंट्स एकशे त्र्याहत्तर धावा करू श करू शकली. राजस्थान रॉयल्सने हा सामना वीस रन्सने जिंकला होता. मेघालय आणि बडोदा यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये मेघालयने पहिली बॅटिंग करताना पासष्ट धावा केल्या होत्या. बडोदा सहासष्ट धावा करून हा सामना सात विकेट्सने जिंकला होता. तर मित्रांनो, त्या दोन्ही टीमामध्ये सत्तावीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये बेंगलोरने पंधरा सामने जिंकले आहेत आणि राजस्थानने बारा सामने जिंकले आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहे त्या दोन्ही टीमाच्यामध्ये खेळवल्या गेलेल्या लास्टच्या तीन मॅचेचे रेकॉर्ड. चौदा मे दोन हजार तेवीसला त्या दोन्ही टीमामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे एकाहत्तर धावा केल्या होत्या. आर सी बीकडून फॅफ डुप्लेसिस पंचावन्न, ग्लेन मॅक्सवेल चोपन्न, राजस्थानकडून ॲडम जाम्पाने दोन विकेट आणि के एम आसिफने दोन विकेट्स घेतल्या होत्या. चेस करायला उतरणारी टीम राजस्थान रॉयल्स एकोणसाठ धावावर ऑलआउट झाली. शिमरन हेटमायर पस्तीस धावा, जो रूट दहा धावा, वेन पर्नेलने तीन तीन विकेट घेतल्या होत्या आणि मायकेल ब्रेसवेलने दोन विकेट्स घेतल्या होत्या.
तेवीस एप्रिल दोन हजार तेवीसला त्या दोन्ही टीमामध्ये एक सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे एकोणनव्वद धावा केल्या होत्या. ग्लेन मॅक्सवेल मॅक्सवेल सत्याहत्तर, फाफ डुप्लेसिस बासष्ट, ट्रेंट बोल्टनी दोन विकेट घेतले होते आणि संदीप शर्माने दोन विकेट घेतले होते. राजस्थान रॉयल्स एकशे ब्याऐंशी धावा करू शकली. देवदत्त पडिक्कल बावन्न रन, यशस्वी जयस्वाल सत्तेचाळीस रन, हर्षल पटेल तीन विकेट, डेव्हिड विली एक विकेट. आर सी बीने हा सामना सात रन्सनी जिंकला होता. सत्तावीस मे दोन हजार बावीसला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये आर सी बीने पहिली बॅटिंग करताना एकशे सत्तावन्न धावा केल्या होत्या. त्यामध्ये रजत पाटीदार अठ्ठावन्न, फाफ डुप्लेसिस पंचवीस, प्रसिद्ध कृष्णाने तीन विकेट आणि एल व्ही ओबेड मकॉयने तीन विकेट घेतले होते. राजस्थान रॉयल्सने एकशे एकसष्ट धावा करून हा सामना सात विकेट्सने जिंकला होता. जॉस बटलरने एकशे सात, संजू सॅमसनने तेवीस, जोश हॅझलवूडने दोन विकेट आणि वनिंदू हसरंगाने एक विकेट घेतली होती. तर मित्रांनो, आपण पाहिले हे ट्वीट रेकॉर्ड मैदानावर खेळवलेले मॅचेचे रेकॉर्ड मैदान रिपोर्ट. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीमची टीम. आपण आज ट्रम्प कार्ड प्लेअर आपण सर्वात आधी पाहणार आहे, परत स्मॉल लीगची टीम आपण करून आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, या सा या मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्याला ग्रँड लीगमध्ये कोणकोणते घ्यायचे आहेत? सर्वात आधी आपण पाहूया कोण कोण ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत ह्या मॅचमध्ये. दिनेश कार्तिक, अनुज रावत, शिमरन हेटमायर, ध्रुव जुरेल, रजत पाटीदार, महिपाल लोमरोर, शुभम दुबे एवढा खास नाही आपल्यासाठी, रविचंद्रन अश्विन, इथे आवेश खान, रीस टोपली, यश दयाल आणि मयंक डागर हे अकरा players impact trump card player आहेत, ज्याचे सिलेक्शन तीस टक्केपेक्षा कमी आहे. तर आपण आज कोणते प्लेयर आपल्या टीममध्ये घ्यायचे आहेत हे आपण पाहूया. तर मित्रांनो, यश दयाल, रीस टोपली, आवेश खान, रविचंद्रन अश्विन एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी, रजत पाटीदार, शिमरन हेटमायर आणि हे सात प्लेयर्स ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर कोणत्या केसमध्ये आपल्याला कोणते प्लेअर घ्यायचे? दिनेश कार्तिक, आर सी बीची पहिली बॅटिंग असेल तर दिनेश कार्तिकला आपण घेऊ शकता, कारण पहिली बॅटिंग असेल तर आर सी बीची दिनेश कार्तिक स्कोर करतो. अनुज रावत, आर सी बीची पहिली बॉलिंग, सेकंड बॉलिंग असेल तर दोन्ही केसमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. अनुज रावत आर सी बीची विकेट किपिंग विकेट किपिंग करणार आहे, तर विकेट किपिंग आपल्यासाठी प्लस पॉईंट आहे. तर विकेट किपिंगकडून सुद्धा अनुज रावत आपल्याला पॉईंट देईल. शिमरन हेटमायर, राजस्थान रॉयल्स पहिली बॅटिंग करत असेल तर शिमरन हेटमायरला ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून आपण ट्राय करू शकता. रजत पाटीदारला आर सी बीची पहिली बॅटिंग असेल तर. खूप खाली खेळायला तो रजत पाटीदार. वन डाऊनला आला असता तर आपण दोन एटीमध्ये त्याला ट्राय केले असते. आवेश खान, राजस्थान रॉयल्सची फर्स्ट बॉलिंग असेल तर आपण त्याला ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेऊ शकतो. डेथमध्ये बॉलिंग करतो, त्याला विकेट्स मिळू शकतात. रिस टोपली, आर सी बीची सेकंड बॉलिंग आल्यावर रिस टोपलीला आपण घ्या. सेकंड बॉलच्या केसमध्ये रिस टोपली विकेट्स घेतो. यश दयाला आर सी बीची पहिली बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण ट्राय करा ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून. तर मित्रांनो, हे सात ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. कोणत्या केसमध्ये कोणाला घ्यायचे हे मी आपण आज सांगितले आहे. तर आता आपण पाहणार आहे स्मॉल लीगची टीम आपण आज कशी बनवायची, कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे. तर मित्रांनो, स्मॉल लीगमध्ये संजू सॅमसन, जोस बटलर, अनुज रावत, विराट कोहली, जयस्वाल, प्लेसिस. ऑलराऊंडरमध्ये Glenn Maxwell, Riyan Parag, Cameron Green. Bowling सेक्शनमध्ये ट्रेंट बोल्ट आणि युजवेंद्र चहल. इथे अनुज रावतच्या जागी आपण मोहम्मद सिराज, रिस टोपलीला सुद्धा घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशी असेल आपली स्मॉल लीगची टीम. स्मॉल लीगमध्ये आपण कॅप्टन करणार आहोत ग्लेन मॅक्सवेलला आणि आपला वाईस कॅप्टन असेल विराट कोहली. आपण संजू सॅमसनला सुद्धा वाईस कॅप्टन करू शकतो. ग्लेन मॅक्सवेलचे रेकॉर्ड राजस्थानसमोर चांगले आहे, त्यामुळे आपण त्याला कॅप्टन केले आहे. आणि राजस्थान रॉयल्समध्ये लेफ्ट हँडेड बॅट्समन हे यशस्वी जयस्वाल, तर त्याच्याविरुद्ध तो बॉलिंग करू शकतो. तर ग्रँड लीगमध्ये मित्रांनो यशस्वी जयस्वाल, फॅफ डुप्लेसिस, जोस बटलर आणि राजस्थान रॉयल्सची पहिली बॉलिंग असेल तर ट्रेंट बोल्टला आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूबवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपली फायनल टीम आपणास हवी असेल आमची तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Maharashtra.